मला कॉल मेसेज काहीच करत नाही, परंतु काय डोक्यात फिरते, काय होते की जास्त होते, काय होते काय काही समजत नाही. मी पुण्याला गेलते, तुम्हाला कसं माहीत पडलं होतं? आल्या सौंदरमलताई आलेल्या आहेत. ब्लॉगिंग चालू आहे ना. गुड मॉर्निंग तर करा.
मॉर्निंग.
मॅडम त्याईले कुठं शिक्षण द्यायचं, कुठं नाही, कुठं ठेवायचं, कुठं नाही, गावाला जाताना कोणतं लेकरू सोबत न्यायचं आहे आणि कोणतं लेकरू घरी ठेवायचं आहे, हे माया निर्णय, हे तुमचा नाही आहे. मग हे एवढं आपल्याला जर जमत असेल की नाही तर सप्पा सप्पा आपलं लेकरू आपण घेऊन जा.
बस आपलं तुपलं ते सांगू राहिली काय शिल्लकची भादरू राहिली काय?
नाही नाही, आपलं आणि तुपलं तेच आहे आपलं, कारण आपलं स्पष्ट मत आहे. जर आपण लेकराचं काही या ना, बसा ना आता दोन मिनटं, चाललोच ना आता. थोडी तुम्ही तुम्हाला आम्ही दिसतो, आम्ही तुम्हाला दिसत. लक्झरी लाईफ जगत आहे गणेशजी धार्डीकर. बघा, तर स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर मोहिनी हजारेवर. पहिला एक व्हिडिओ केला होता, परंतु तो मला असं वाटलं जाऊ द्या, बोलाव नाही कोणाले, म्हणून हा डबल शूट चालू केलेला आहे. बोला मग दोन शब्द.
काय बोलू?
काय बोलू? हां, तर एका प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. एक बाई आहे यूट्यूबवर, ते म्हणते तुम्ही माया मायापेक्षा वयानं लहान आहे, हां, आणि तुम्ही लय चांगले आहात, हां, आणि तुम्हाला म्या फसवलं. ह्या गोष्टीवर तुम्हाला काय म्हणायचं आहे? तुम्ही मला फसवलं की मी तुम्हाला फसवलं?
कोणाच कोणाला फसवलं नाही.
हां
बरोबर आहे.
हां, बरोबर. तर मला काही त्या बाईला बोलायचं नाही, कारण तिच्याविषयी आपण कायदेशीर केलेलं आहे. आणि आज आम्ही पांढरकवडा इथं एका का न्यायालयीन कामासाठीच आलेलो होतो, म्हणजे साक्ष वगैरे देण्यासाठी. पाणी येऊन आलं का?
नाही, झाड हलून राहिले.
नाही ना, की पानं पडून आले? हो, वातावरण बघा किती छान आहे. चला आता आम्हाला निघायचं आहे. बस एवढंच सांगायचं आहे की आता गणेशजी आले होते माझ्यासोबत, आम्ही इकडं कामासाठी एक आलो होतो तर, कारण आता वीस तारखेला तर जाणार आहे मी पुण्याला, त्याच्यामुळं. तर तुम्हाला असं वाटत असेल गणेशजी माझ्यासोबत येत आहे का, असं तसं. जिथं असले ना गणेशजी मी असतात आहे सोबत हेच सांगतो, कारण आपल्याला ते खोटे धंदे पटत नाही. म्हणजे नवरा असताना सांगा नवरा नाही आहे तसं पण ज्या लो ज्या आणि मी मीडियावर असल्यामुळे मला तेवढं लक्ष ठेवावं लागतं की मी कोणासोबत जात आहे कोणासोबत नाही. त्याच्यामुळं डर नाही तर कर नाही. लग्नाचाच नवरा फि घेऊन फिरते, इतर कोणताही नाही. हा माणूस ना तसा व्यवस्थित राहते, मला कॉल मेसेज काहीच करत नाही, परंतु काय डोक्यात फिरते, काय होते की जास्त होते, काय होते काय काही समजत नाही. मी पुण्याला गेलते, तुम्हाला कसं माहीत पडलं होतं? आल्या सौंदरमलताई आलेल्या आहेत. ब्लॉगिंग चालू आहे ना.
गुड मॉर्निंग तर करा
Good मॉर्निंग.
मॅडम. आता मी येणारच होती तुम्हाला बाय बाय करायला. खाऊन तर सौंदरमलताई आल्या होत्या, त्याच्यामुळं स्टॉप केलं होतं, कारण आम्हाला निघायचं आहे आता म्हणून. आता हा व्हिडिओ तुम्ही कधी पाहणार आहे ते तर मला माहिती नाही आहे. तर इथून पुढे एकच सांगायचं आहे, मी कोणाच्या नादी लागणार नाही, कोणाला उत्तर देणार नाही. बाकी कायदेशीर मार्ग सर्वांना खुला आहे, कायदेशीर मार्गाने लढा. आणि शक्यतो कोर्ट कचेरी हे सोप्या गोष्टी नाही आहेत. आपल्याला करताना खूप छान वाटते, नंतर करणाऱ्याला पण त्रास होतो, म्हणजे आरोपी आणि फिर्यादी दोघांना त्रास होत असतो. त्याच्यामुळं नीट राहा, शांत राहा सर्वांनी. सर्वांना खरंच रिक्वेस्ट हात जोडून आहे, सर्वांना सर्वांचं आयुष्य जगू द्या, जसं जगतात जसं जगू द्या. एका नवऱ्यासोबत जगू द्या, नाही तर दहा नवऱ्यासोबत जगू द्या, काही करायचं नाही. प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. मी जर दोन केलेस तसं केले असतील तर समोरच्यांनी चार करा. कोणालाच इथं मी रोकटोक करत नसते आणि मी तर कोणाच्या ह्याच्यात बोलतच नाही, कारण ऑलरेडी माझ्याच आयुष्यात एवढे प्रॉब्लेम आहे, एवढे तमाशे आहे, तर कोणाच्या लाईफमध्ये बोलून काय फायदा आहे, बरोबर ना? तर असं आपण गणेशजीचा विषय घेणार होतो, तर गणेशजीसोबत बोलूया आणि लवकरात लवकर निघूया. तर मी आता पुण्याला जात आहे, तर काय मत आहे तुमचं गणेशजी?
जाय ना मग, जाय ना.
आ आमचा येईन आता. मी समजा मी आणि हे वेगळे होऊन झाले एक वर्ष, एप्रिलमध्ये गे झाले होते ना आम्ही, तर तेव्हापासून यांनी एवढी कमाई केली, पण आम्ही एक रुपया जमा नाही केला ना, आम्ही लेकराला एक रुपया देत नसतो. कारण मी हे व्हिडिओ सांगतो तर आता समोरासमोर नाही सांगून आली. ते मला म्हणतात मला खर्च नाही आहे का खाण्यापिण्याचा याचा त्याचा, असं त्यांचं मत आहे. मग लेकरं तुमचा खर्च आहे तर लेकराविषयी क काही करायचा कर्तव्य नाही आहे का तुमचं?
हो करून राहिलो.
काय करून आले, काय करून आले?
काय करू राहिलो म्हणजे ते सगळं सगळं सांगून ठेवावं लागते का लिहून ठेवावं लागते?
कोणत्या लेकर सांगून म्हणजे मला माहीत पडलं पाहिजे ना.
ते टाईम आल्यावर दाखवीन.
काय दाखवसाल काही नाही दाखवू शकत तुम्ही.
बस मग.
लेकराचं शिक्षण तू कर, दवाखाना तू कर, तेले पाय खाऊ पिऊ सगळं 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 तू कर.
याच्यावर तुमचं नाव लिहावं लागेल ना?
ठेवून दे गं ते सगळं सगळं तू कर, असं सुरू आहे. जाऊ द्या, आपण कोणासोबत अपेक्षाही करत नाही, जसं होईन तसं होईन आपलं, बरोबर ना गणेशजी? आणि मला आता याच्यानंतर त्रास द्यायचा नाही कॉल करून. बोलायचं असलं तर चांगलं बोलायचं, चांगलं बोलायला कॉल करायचा फक्त. तू कुठे आहेस आणि इथं आहेस काय आणि तिथं आहेस काय, याले सोडून गेली काय आणि त्याले सोडून गेली काय, हे असे हाल होतात कुठे गेलो की माहीत आहे का लेकराचे. म्हणून मी त्याला घरी ठेवत असतो, त्याला प्रवास एक तर सहन होत नाही. मग आपल्याला एवढी काळजी आहे तर मग मी म्हणतो मी स्व एक लेकरू मी वागवतो, एक तुम्ही वागून पहा, म्हणजे तुम्हाला समजेन कसं असते तर.
कोण म्हण नाही म्हणता मग वागून पहा ना, पाच सहा महिने एक वर्ष वागवा फक्त.
मग ते
पाठवणं कायले, या आणि घेऊन जा, याचं घेऊन जायचं. वीस तारखेपर्यंत तुम्हाला मुदत देतो. तुम्हाला असं वाटते ना पोरं आली हे, मी जर त्याले वागून आली तर मले त्याले कुठं शिक्षण द्यायचं, कुठं नाही, कुठं ठेवायचं, कुठं नाही, गावाला जाताना कोणतं लेकरू सोबत न्यायचं आहे आणि कोणतं लेकरू घरी ठेवायचं आहे, हे माया निर्णय, हे तुमचा नाही आहे. मग हे एवढं आपल्याला जर जमत असेल की नाही तर सप्पा सप्पा आपलं लेकरू आपण घेऊन जा.
बस आपलं तुपलं ते सांगू राहिली काय शिल्लकची भादरू राहिली का?
नाही नाही, आपलं आणि तुपलं तेच आहे आपलं, कारण आपलं स्पष्ट मत आहे. जर आपण लेकराचं काही करत नाही तर अजिबात आपल्याला कसं आहे, प्रवासात हाल होतात. एक तर ऊन एवढं आहे, त्या मावशीचं उद्या ना थांबणं दोन मिनटं. तर असं आहे. आता आम्ही निघणार आहोत मस्त. आता घरी जायचं आहे. घरी गेल्यानंतर पत्रिका छापून आणल्या गणेशजीनं लग्नाच्या. आणू इकडे
कसं पाच दहा मिनटं चार्जिंग नाही, मोबाईल चार्जर आणलं,
मागून तुमचं नाव लिहायला.
आण बरं त्याच्या इकडून चार्जर. मग पप्पाचं चार्जर नाही आहे म्हणा. हे बघा आमच्या लग्नाची पत्रिका,
चार्जर आण ना, मोबाईल काय नेऊ राहिला तिकडं?
आमच्या लग्नाची पत्रिका छापलेली आहे गणेशजीनं. हे बघा कधी सुधरतील तुम्हाला गणेशजी. तुमच्या वाढदिवसानिमित्त एकच सांगणं आहे, नीट राहा, व्यवस्थित राहा, फॅमिलीची काळजी घ्या. फॅमिलीची म्हणजे तुमच्या पप्पाची काळजी घ्या. लय वेळा चान्स दिला, लय वेळा माफ केलं, आता काही अर्थ नाही आहे या नात्याला आपल्या.
घ्या.
हा एवढी मोठी लस्सीची गाडी टाकून दिली, एवढा खोल गड्डा होता तिथं, म्हणजे खूप खोल होती ती जागा. की किती मोठं त्याच्यात माती टाकली, भरती टाकली. ज्या त्याले तुम्ही ॲडव्हान्स दिला होता ना त्यांना ॲडव्हान्सही म्हटलं वापस दिला नाही. तुमच्याच्यानं जिथं तिथं मातीत पडली मी. आणि अजूनही त्याला अशी अशी करून आले ते मध्ये त्यांनी.
अहो असं नको करू, ते खराब होते.
म्हणजे हे नाही आहे की आपण खरंच चुकलेला आहो किंवा काही पछतावा चेहऱ्यावर तुम्ही बघितला काहीच नाही आहे, बरोबर. त्याच्यामुळं मी आता इथून पुढं माझी कामं करणार आहे, सु स्वयंपाक निघणार आहे. कारण कोणी कोणाचं नसतं हे सिद्ध झालेलं आहे. तुम्ही जर स्वतंत्र असाल, तुम्ही जर कमवत असाल तर सगळ्यांच्याच डोळ्यात तुम्ही येत असता, बरोबर.
धक्का नको लावू ते चार्जिंग पटकन इकडं.
हे माझे मुलं स पोचण्यास समर्थ आहेत. ठीक आहे, आले तर या भेटीले, तुम्हाला वाटलं तर भेटा, तुम्हाला वाटलं तर फोन करा, पण शुद्धीत करा आणि व्यवस्थित करा. माझ्यासोबत नाही बोलले तर चालते, पण तो शुद्धीत लेकराईला फोन करायचा, मदिरा पिऊन नाही करायचा. ठीक आहे, आलं का लक्षात? इकडे कॅमेरा इकडे आहे. हां, तोंड नाही का बोलायला?
तुम्हाला तर रात्री फोन केला की असं वाटतं बस दारूच पिऊन राहते, आपल्या घरी फॅक्टरीच आहे दारूची.
कोणी कोणाला नसते हे लक्षात ठेवतो.
हम्म.
ते आपण आहे ते आपलीच राहते भाऊ.
कोणी कोणाचं नसते हा अनुभव आलेला आहे मध्ये. सगळे ना, ते भाऊ असो, नातेवाईक असो की तुम्ही असो, फक्त पैशासाठी माझ्याजवळ आले, स्वतःचा मतलब काढून घेतला.
हम्म.
तुम्हाला असं वाटते की हिच्या मागं हिचे भाऊ नाही, कोणी नाही, स्ट्रॉंग पण हिच्या मागं कोणी नाही, म्हणून तुम्ही फायदा घेता. आणि त्याले नाही नाही आणि त्याला हे वाटते की फायदाच घेतलेला आहे सगळे ना.
कायचा फायदा घेतला? कायचा फायदा घेतला?
मला त्याच्यावर बोलायचं नाही आणि मी बोलणार पण नाही आहे. ठीक आहे ना? तर चला आता आम्ही तयारी करतो, निघतो. Okay, bye bye. आता लवकरात लवकर पुण्याला जाऊया, न्यू लाईफ स्टार्ट करूया. सगळेचा विचार सोडून देऊया. कोणासाठी तुम्ही किती काही केलं तर त्याच्यावर काही अर्थ नसते. शेवटी ते त्याचंच खरं करून दाखवतात. हे मान्यच करत नाही की खै खरंच गड्या आपल्याला जेलमधून सोडून आणलं तेव्हा वीस तीस हजार भरले, आपल्या पोराचं गाठीचं ऑपरेशन केलं, आपल्याला दोन ते तीन वेळा व्यवसाय लावून दिला. आ त्याले ज्या माणसाने मी ॲडव्हान्स दिला होता त्यानं माझा ॲडव्हान्स परत नाही दिला. माझ्या गाडीमध्ये किती पैसे गेले, दुकानामध्ये किती पैसे गेले, किती मोठं सामान आलं ज्याची की व्हिडिओ आहे. परंतु तरी तो माणूस म्हणते मी काहीच केलं नाही, काहीच केलं नाही ना, ठीक आहे, मीच मीच माय वाईट आहे असं मी म्हणते आणि व्हिडिओ स्टॉप करते. आणि या माणसाचा पण नातं सोडून देत आहे. जसं सगळ्यांच्यासोबत नातं तोडून जात आहे ना, तसं या या व्यक्तीसोबत पण नातं मी तोडूनच जात आहे. कारण काही अर्थ नाही आहे फक्त कॉल करणं. कॉल करून सर्व जबाबदाऱ्या संपत नसतात, काहीतरी आपल्याला कर्तव्य असते करणं. रेग्युलर जर माणूस काम केला तर बाईपेक्षा तो दुप्पट कमावतो. तर हा माणूस मला म्हणतो मला खाया प्यायला लागत नाही का, माझे खर्च नाही आहेत का? हां, म्हणजे हा माणूस असून याचे पैसे याला खर्चासाठी कमी पडतात. आणि मी बाई असून मी घर खर्चही चालवायचा, दोन लेकरांनाही बघायचं, असा इथं सरा हे आहे. ते म्हणतो ना, घरीदारी मातीच्या चुला आणि ते सेमच सेम आहे. जाऊ द्या, चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.